वैभववाडी रेल्वे स्थानकावरील समस्या गेली अनेक वर्ष जैसे थेच आहेत. रेल्वे प्रशासन आमच्या मागण्या गांभीर्यानं घेत नाही. आता गणेश चतुर्थीपर्यंत मागण्यांचा विचार न झाल्यास आम्ही रेल रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा रेल्वे प्रवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. वैभववाडी रेल्वे स्थानकावरील समस्या जाणून घेण्यासाठी रेल्वेच्या आलेल्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत प्रवासी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. काय म्हणाले ते पाहूयात.
दाखवा दाखवा असेल तर.
दाखवा मला.
एक मिनिट.
ब्युटिफिकेशन ना?
पीडब्ल्यूडी के साथ.
हा हा पीडब्ल्यूडी आहे रेल्वे.
नहीं नहीं, एक मिनट, एक मिनट. पीडब्ल्यूडी कडे अ, ये अपना जो रोड का जो ये है, वो पीडब्ल्यूडी का सब हो गया ना?
हाँ, एम ओ है रोड का जो भी है ना, एम ओ you sign है.
The- दिखाओ तो दिखाओ.
ठीक आहे.
नाही नाही, अभी अभी दिखा. नाही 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 नाही, मातोंडकर साहेब,
तो आपण घेऊया ना.
नहीं नहीं,
थांबा थांबा, मला पूर्ण माहिती आहे. तुमचं झालेलं नाही एमओयू अजून.
ते त्यांना पाठवू शकता ना, तुम्हाला पाठवून देऊया तो तो एम
काय नाही, आता मागून घ्या, मागून घ्या साहेब.
अहो, मागच्या वेळी आमदार साहेब आले होते तेव्हा पण सांगितलं पीडब्ल्यूडी वर्ग झाले, पण झालेलंच नाही पीडब्ल्यूडी.
असं जर तर वरती नको तुम्ही. हा, मग घ्या. एक वर्ष आलं होते आमदार आमदार साहेब आले त्याला. हा, आज एक वर्षात काय केलं मला सांगा ना.
दोन हजार तेवीस ला
अहो, या रस्त्याची अवस्था
नाही, व्हॉट्सअपवर टाका त्यांना. गेल्या गेल्या वर्षी आले होते साहेब, जुलैमध्ये आले होते अं, आमदार साहेब, त्यावेळी सांगितलं.
ये
ते तुम्हाला पाठवून देऊया तोपर्यंत तुम्ही वाचा.
हा, हा, मला पाठवून द्या.
मैं भेजता हूँ आपको कॉपी.
पेवर ब्लॉक असतील, सीट असतील, ह्या सुविधा तर पाहिजे प्राथमिक तुमच्या, त्या सुद्धा नाही आहे.
पुढचे पण
हा, ह्याच आता प्लॅटफॉर्मवरती सेट नाही.
प्लॅटफॉर्म शेड, पेवर ब्लॉक.
उन्हाळ्यात, पावसाळ्यात नेमकं आणखी त्या टायमिंगलाच पाऊस येतो. प्रवासी काय असेल ते होऊ द्या.
आता आहे पण ते जास्त आपण जसं म्हटलं, आता म्हटलं ना तुम्ही कव्हर करा.
नाही नाही, ते शेड नाही का? आज किती वर्ष, सत्तावीस वर्ष झाली साहेब. किती वर्ष तुमचे ह्या तुमचे क- निधी नाही, हे नाही, किती वर्ष ऐकणार आम्ही?
अहो, ते बारकी बारकी झोपडी बांधायला निधी येतो, ते झाले दहा वेळा, दोन चार वेळा बांधून झाले, ते शेड झाली असती सगळी.
हा, आता आम्ही रेल्वे प्रवासी संघटना ह्याच करता आलो आहोत की तुम्ही जर नाही दिलं गणपतीतून ह्यापैकी आमच्या दोन चार मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, आम्ही डायरेक्ट तुम्हाला कुठलंही कल्पना न देता एक दिवस आम्ही बंद करणार रेल्वे. आमच्या केसेस होते, काय ते होते, कोर्टात काय सांगायचं ते सांगतो आम्ही रेल्वेच्या विरोधात. ह्या भूमिकेवर आम्ही संघटनेमध्ये आहोत. त्या पद्धतीने तुमच्याकडून काय कारवाई होते ती ह्या गणपतीपूर्वी आम्हाला कळवा. नसेल तर एक दिवस आम्ही गणपतीतून रेल्वे रोखणारच. होते तुमच्या केसेस काय त्या होते, ज्या किती समस्या कसे लोकांचे हाल होत आहेत ना, ते आम्ही कोर्टामध्ये मांडू. कारण तुम्हाला सांगून काय साहेब आता उपयोगच नाही आहे. आम्ही किती रत्नागिरीला मिटिंग झाली, बेलापूरला झाली, सगळीकडे आम्ही मिटिंग करून कलेक्टर ऑफिसला झाली. तुमची कामगार समिती ओरसला आली होती गेल्या वर्षी, त्याच्यापैकी एक आता हे झालं नाही आम्ही.
आणि त्याच्यामुळे रात्रीच्या ज्या गाड्या येतात ना, आज संध्याकाळची गाडी उद्या सकाळी येते सीझनला.
किती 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 वर्ष आम्ही हे करायचं? हा,
आतमध्ये आतमध्ये रेस्टरूम मध्ये.
हा, रात्री संध्याकाळची गाडी रात्रीची आता टायमिंग आहे सातला,
माहित आहे ना,
ना.
सकाळी सातला येते गाडी, येणारे पण आणि जाणारे पण.
पहाटे येतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.